गुड मॉर्निंग मित्रांनो, आज माझ्या क्रिषाचा पहिला स्कूलचा दिवस आहे. ती आतमध्ये स्कूलसाठी रेडी होत आहे. मी फक्त माझ्या गुड विशरसाठीच हा व्हिडिओ बनवत आहे. चला तर आपण तिची तयारी कशी होते ते बघू. क्रिषा, क्रिषा काय खाती तू आता? म्हणजे क्रिषा दूध भात खाती, दूध भात नाही चपाती, दूध चपाती आहे.
तिथल्यातच घालू दे.
पहिला दिवस मस्त ड्रेस पण छान घातला आज. नाकाला लागले तिच्या, नाकाले, अगं नाकाला लागलं तिच्या.
पुसतो ना मग ते तुम्हाला पुसू नाही द्या. काकू याच्यात पण येतं.
क्रिषाची मी तोपर्यंत बॅग दाखवतो. हा माझा क्रिषाचा स्पेशल टिफिन बॉक्स. क्रिषाच्या स्कूलने तिला स्पेशली मेनू चार्ट दिलेला आहे, तो आम्हाला फॉलो करावा लागतो. क्रिषाला याच्यामध्ये ॲपल दिली, खालच्या डब्यात डाळिंब दिली, त्यामध्ये भात दिला आहे आणि वरच्या ह्याच्यात एक चिला आहे, म्हणजे धिरडं. ही माझ्या क्रिषाची स्कूल बॅग. असे लेबल लावायला सांगितले आम्हाला टीचर्सनी, तिच्या प्रत्येक बॅगला लेबल लावायला सांगितले. आता क्रिषा फक्त नर्सरीला आहे, त्यामध्ये तिला बघा तिची सर्व तयारी, त्यामध्ये दोन इनर वेअर आणि एक डायपर, त्यामध्ये तिचे बुक्स, 7 ते 8 तिचे बुक्स आहेत टोटल. ही तिची मम्मी, हाय कर की.
हाय.
ही तिची स्टेशनरी व्यवस्थित ठेव, तिला काही कमी नाही पडलं पाहिजे त्यामध्ये. तिचे ड्रेस पण ठेव, पॉलिथिनच्या बॅगमध्ये ठेव. हे तिचे एक्स्ट्रा 2 ड्रेस द्यायला सांगितलेत. पॉलिथिनच्या बॅगमध्ये टाके.